हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये श्रावण मासाला अत्यंत महत्त्व दिलेले आहे. या श्रावण मासामध्ये आपण सर्व भक्ती जी आहे ती शिवचरणी अर्पण करायची आहे. म्हणजे या मासामध्ये पूर्ण आपल्याला शिवाची सेवा करायची नाना प्रकारे. पण या श्रावण मासामध्ये आणखी काही कर्मकांडे सांगितलेली आहेत, ती देखील आपल्याला करायची आहेत. ती शिवाच्या चरणी आपल्याला पूरक ठरणारी आहेत. तर आज श्रावण मासातला बुधवार आहे मित्रांनो. आपल्या धर्मशास्त्रामध्ये बुधवारी बुध आणि गुरुचे अर्थात बृहस्पतीचे पूजन करण्यास सांगितले आहे. बृहस्पती म्हणजे देवांचा देव आणि आपले देहधारी गुरु असतात ते वेगळे असतात, ते आपल्यासाठी. तर हे बुध आणि बृहस्पतीचे पूजन करण्यास सांगितले आहे. तर मित्रांनो, हे पूजन आपण कसे करणार आहात, प्रश्न आपल्यासमोर असणार आहे. त्याचा उलगडा करण्यासाठी हा व्हिडिओ मी आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आपल्या धर्मामध्ये जे पुरोहित आहेत, पंडित आहेत, ब्राह्मण देवता आहेत, यांच्याकडे या बुध ग्रहाचा आणि बृहस्पती ग्रहाचा टाक असतो सोन्याचा. तर त्यांचे पूजन आपल्याला या पुरोहितांच्या माध्यमातूनच करावं लागणार आहे. अर्थात त्यांना आपल्याला घरी पाचारण करावं लागणार आहे आणि त्यांच्याकडूनच आपल्याला हे बुध आणि बृहस्पतीचे पूजन करून घ्यायचे आहे दर बुधवारी. त्यांचा योग्य तो मान सन्मान करायचा आहे, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि आपले जीवन आपण ऐहिक सुखाने भरून घ्यायचे आहे. तेव्हा लक्षात ठेवा मित्रांनो, आजचा बुधवार आपण कसा साजरा करायचा ही मी थोडक्यात आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा छोटासा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद. हरिओम शिवा महादेवा.